गडहिंग्लज तालुक्यात नेत्रदान चळवळीला वेग. हरळी बुद्रुक आणि ऐनापूर इथं मरणोत्तर नेत्रदान. गेल्या महिन्यातील आठवं नेत्रदान.
गडहिंग्लज तालुक्यात नेत्रदान चळवळीला वेग येत असून सलग 2 दिवसात 2 मरणोत्तर नेत्रदानाची नोंद झाली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक येथे बायाक्का बाळू बामणे तर गडहिंग्लज तालुक्यातील ऐनापूर येथे सुमन मारुती देसाई यांचे नेत्रदान करण्यात आले. हरळी बुद्रुक येथील बायाक्का बामणे काही दिवसापासून आजारी होत्या. बुधवारी रात्री त्यांचे निधन झाले. कुटुंबियांच्या इच्छेनुसार त्यांचे नेत्रदान करण्यात आले. हरळी बुद्रुक गावातील हे दुसरे नेत्रदान असून शेजारील हरळी खुर्द येथे आठवडाभरापूर्वी पहिले नेत्रदान झाले होते. त्यामुळे हरळी परिसरात नेत्रदान चळवळ रुजू लागल्याचे चित्र आहे. दरम्यान गुरुवार रोजी ऐनापूर येथील सुमन मारुती देसाई यांचे मरणोत्तर नेत्रदान झाले. ऐनापूर गावातील हे 15वे नेत्रदान असून गेल्या महिनाभरातील चळवळीतील हे 8वे नेत्रदान ठरले आहे. येथील अंकुर I bank पथकाने नेत्रदानाची प्रक्रिया पूर्ण केली. बायाक्का बामणे यांच्या पश्चात मुलगा, 2 मुली, सुना व नातवंडे असा परिवार आहे. त्यांचे रक्षाविसर्जन रविवारी सकाळी 9 वाजता होणार आहे. सुमन देसाई यांच्या पश्चात 2 मुले, मुलगी, सुना व नातवंडे असा परिवार असून त्यांचे रक्षाविसर्जन शनिवारी सकाळी 9 वाजता होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.